अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा विषय आहे की आपण सेवा करत असताना सेवेमध्ये आपल्याला व्यत्यय येत असतो, नको नको ते त्यावेळी विचार येत असतात, येऊ नयेत तसे विचार येत असतात. आणि याचं कारण काय आणि कशामुळे येतात हे विचार, तर अतिशय महत्त्वाचा विषय होता. आणि आज बऱ्यापैकी केंद्रामध्ये गुरुवार असल्यामुळे केंद्रामध्ये सकाळच्या आरतीच्या टायमिंगमध्ये नंतर आपलं नाही का सर्व एक नाही का सर्व म्हणजे भाविक भक्त जे की तिथं आज विशेष करून फार जास्तचीच गर्दी होती. आणि त्यावेळेला हा प्रश्न काही जना जणींनी काही जणांनी म्हणजे नाही का गुरूंच्या चरणी म्हणजे गुरूंच्या समोर मांडला गेला होता. तेव्हा त्यांनी हे सोल्युशन पण सांगितलं, त्याचे कारणं पण सांगितली आणि करायचं काय आहे हे पण सांगितलं. तर तेच मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे, म्हणजेच की माहिती देणार आहे या विषयाची की बाबा होतं कशामुळे आपल्याला नाही का, आपण जेव्हा आपण जप करतो, स्वामींचा जप करतो, इतर देवी देवतांचे नाही का नामस्मरण करत असतो. आता नाही का मार्गशीर्ष महिन्यामध्ये तसं पाहिलं तर गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, बऱ्यापैकी पारायण केल्या जातात, सप्ताह उभा असले उभे असू शकतात. आता झालं तुळशीच्या लग्नाच्या नंतर पूर्व सर्वांनाच नाही का या महिन्यात तर बऱ्याच थोडक्यात सांगायचं म्हणजे श्रावण महिन्यासारखाच हाही महिना पवित्र आणि पवित्र मानला जातो. आणि त्यासाठीच जसं आपण नवरात्रामध्ये अगदी मनोभावे सेवा करत असतो, तशीच कुलदैवताचेही हे सहा दिवस पुढचे ह्या अशा पद्धत म्हणजे नाही का अगदी मनोभावाने सेवा करत असतात, ज्या सांगितल्या जातात त्या सगळ्या सेवा केल्या जातात. आणि त्यामध्ये काही काहींना होतं असं की हे मलाही झालेलं आहे आणि हे बरोबरच आहे की आपण एरवी भले आपण कितीही वेळा आपण नाही का असं एखाद आता आपल्या एखाद्या रूममध्ये देव्हारा असतो आणि देव्हाराच्या समोर आपण दिवसभर असतो, कदाचित कदा काही काही वेळेला आपण दिवसभरही असतो. कारण नाही का आता समजा आपल्या कुठल्या तरी ईशान्य कोपऱ्यामध्ये आपला देव्हारा असतो, हे तर सर्वांचाच घरीच विषय आहे. पण ज्या रूममध्ये आपण समजा देव देव्हारा आहे त्या रूममध्ये थोडा जास्तच वेळ आपण नाही का बैठक म्हणून एक बसल्या जातो आणि बसतो, तेव्हा असं नाही होत की आपल्याला देवाला पाहून जांभळ्या येतात किंवा देवाकडे पाहून आपल्याला काहीतरी निगेटिव्ह विचार येतात, असं काही डोक्यामध्ये असतं, असं नाही होत. पण बरोबर अगदी देवापुढे आपण स्वतःला पूर्णपणे समर्पित केलेलं असताना आपल्याला देवाचं नामस्मरण करायचं आहे आणि ते एकाग्रतेनं करायचं आहे, परिपूर्ण करायचं असताना आपल्याला नको नको ते त्यावेळेला नक्कीच विचार येत असतात. तर ते विचार कशामुळे येतात, तर सांगितलं गेलं आहे की नाही का या विचाराचं कारण म्हणजे आपल्या आपण जेव्हा म्हणजे पूजा करत असताना ज्या घरात देवारा आहे, जिथं आपले देव म्हणजे स्थापित आहेत, जिथं देवारा आहे, जिथं ज्या घरात किंवा जिथं देवारा स्थापित आहे तिथलं म्हणजे नाही का एक वातावरण नेहमी असं ठेवलं पाहिजे की आपल्याला नाही का प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला ह्या गोष्टी होऊ नयेत की बाबा आपल्या पूजेमध्ये अडथळा येऊ नये, आपल्याला नको ते विचार डोक्यात येऊ नयेत, आपले नाही का आपले साधना भंग होऊ नये. थोडक्यात आपल्या डोक्यामध्ये अजिबात विचित्र विचार येऊ नये, नको ते विचार येऊ नये, झोप येऊ नये, जांभळी येऊ नये, असं जर असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं आणि असं होऊ नये तर यासाठी काय सांगितलेलं आहे की हे कशामुळं होतं, तर हे आधी ऐका की अशामुळं होतं की आपण एकतर आपण स्वतःला पण पूर्णपणे स्वच्छ ठेवलं पाहिजे. जेव्हा आपण दे आपलं मन असं नाही का असं नाही असलं पाहिजे. हां, एक तर तुम्हाला दहा मिनटं उशीर होऊ दे, महिलांसाठीचा संदेश असा सांगितला गेला की तुम्ही दहा मिनिटं उशिरा जरी केले पूजा तरी तुम्ही स्वतःला पूर्णपणे अगदी माइंड फ्रेश ठेवा की तुमचं अर्ध लक्ष असं आहे की नाही का एकदम असं धांदलीत धांदलीत घाई घाईत की मला नाही का आत्ता मला दहा मिनिटंच राहिले आहेत, मला स्वयंपाक करायचा आहे, आता असं करायचं आहे, तसं करायचं आहे किंवा गॅस चालूच आहे, हे असं नाही. तुमचं पूर्ण गॅसवरचं आवरून घ्या, नंतर हवं तर दहा मिनिटं लेट करून तुम्ही तुमची साधना सुरू केली तरी काय हरकत नाही आहे. शिवाय हे पण कारण सांगितले की तुम्ही विचलित राहू नका. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची सांगितली गेली ते म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा देव्हारा स्थापित आहे, ज्या ठिकाणी तुमचं देवदेवता ठेवलेल्या आहेत, बसवलेल्या आहेत, त्या ठिकाणचं किंवा ती पूर्णपणे रूम ज्या ग आपण ज्या रूममध्ये आपले देवा देव आहेत त्या रूमला नाही का गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला परत प्रति वाऱ्याला म्हणजे आता समजा तुमचं सांगायचं म्हणजे हे हे सर्वजण करतातच, पण काहींना होत नाही, काही जणांना होत नसतं, पण त्यांनाही असं सांगितलं की हे कराच तुम्ही, कारण असं केल्यानेच तुमच्या घरातील तुम्ही साधना करत आहेत, भरपूर साधना करत आहेत, त्यातले त्यात तुम्ही करत आहेत साधना, पण करता कशी? तुमच्या समजा देव्हाराच्या वर अगदी भिंतीला कुठंतरी कानाकोपऱ्यात जाळ्या धरलेल्या आहेत तुमच्या नाही का घरात. तुम्ही आता या दसऱ्याला काढलंय तर तुम्ही प नंतर दुसऱ्या दसऱ्याला जर घरातली साफसफाई करत असाल किंवा चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, दोन महिन्यांनी, दहा महिन्यांनी असा जर विषय करत असाल तर काय तुमच्या घरात नक्कीच निगे निगेटिव्हिटी पसरलेली असते. कारण ज्या घरात देवा देव देव्हारा आहे त्या घरात महिला असतातच आणि महिलांचे हे हे कसं आहे माहिती आहे का, हे नैसर्गिक सगळं आहे, सर्व काही नैसर्गिकच आहे, ते देवदेवतांपासूनच आहे, असं काही नाही आहे की आत्ताच्याच महिलांना आहे. उलट आत्ता सर्वजण अगदी स्वच्छ राहायला शिकलात सगळे, पण कितीही स्वच्छ असू दे, कितीही स्वच्छ असू दे, आपली घरातल्या घरात आपण ज्या घरात वावरत असतो त्या घरात किमान आप आपल्या माणसाची दुसऱ्या माणसावरती किमान फक्त सावली तरी जातो. आपण चार दिवस भलेही आपण देवाला देवाला आपण दिवाबत्ती आपण करत नाही आहोत की महिला करत नाही आहेत, हा महिलांसाठीचा विषय सांगितला होता की आपण महिला आपण देवाला नाही करत, देव पूजा करत नाही आहेत, देवाच्या रूममध्ये आपण जास्त वावरत नाही चार दिवस, पण तरीही जे करतात त्यांच्यावरती आपली सावली पडतेच. आणि असं नाही म्हणत की हा काही हेट करण्यासारखा विषय आहे किंवा नाही का क्षुद्र भावनेने बोलत आहे असा विषय नाही आहे, पण ती परंपरा चालत आलेली आहे की मधले नाही का आता कुणाच्या घरामध्ये डिलिव्हरी झालेली आहे तर त्या डिलिव्हरीच्या महिन्यामध्ये असं नाही आहे की पूर्ण डिलिव्हरीच्या महिन्यामध्ये पूर्ण सव्वा महिना म्हणजेच काय ती चाळीस चाळीस पंचेचाळीस दिवस काय लेडीज असा शुद्ध म्हणजे नाही का असं असते की खराबच असते असं नसतं ना, काही दिवसच असतो तो सगळा विषय. पण तरीही आणि कोण आहे नाही आजकाल तर कोणाला लक्षात पण येत नाही, पण तरीही जे नियम लावलेले आहेत की तेवढे दिवस काही गोष्टी सांभाळायच्या आहेत, पाळायच्या आहेत. आता आपणही भले आपण काही स्वच्छ नाही, आज आजचा आत्ताचा विषय सांगायचा म्हटलं तर आजच्या युगामध्ये कोण शुद्ध नाही आहे असं नाही, शुद्ध आहेत, स्वच्छ राहतात, सगळे व्यवस्थित राहतात, पण तरीही काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. म्हणून सांगितलं गेलं आहे की तुम्ही प्रति महिन्याला जेव्हा तुमच्या घरात महिला आहे तर प्रति महिन्याला ती स्वतःचं वेगळं सर्व ठेवते का, आणि वेगळं ठेवत असेल तर ते परत स्वच्छ करून सर्वांसोबत वावरायचं असतं, असं आहे. आणि त्यामुळं ज्या प्रति महिन्याला स्वच्छ करायचंच असतं आणि ते स्वच्छ केल्यानंतरच घरामध्ये पावित्र्य नांदतं, निगेटिव्हिटी नाहीशी होते, राहत नाहीये. तर आणि म्हणूनच सांगितलं गेलं आहे की अमावस्या पौर्णिमा हे एक निमित्त लावून दिलेलं आहे. हे पंधरा दिवसाचं, हे महिन्याचं, हे पौर्णिमेचं, अमावस्येचं, हे जे नाही का साफसफाईचे दिवस जे लावलेले आहेत ते एक निमित्त लावलेलं आहे. कारण प्रत्येक घरामध्ये गृहिणी असते आणि म्हणूनच हे या निमित्त या निमित्ताने हे साफसफाई केलं जाऊ शकते. कारण हे प्रत्येकाला कसं आहे, असं असं ओपन कोण बोलून देत नाही की नाही का तुमचं असं असं झालं तर मग तुम्ही असं स्वच्छ ठेवा, हे असं करा तसं करा, ते असं नाही बोलत. पण आज असं सांगितलं गेलं की अमावस्या पौर्णिमेला साफसफाई केलीच पाहिजे. आणि अमावस्या पौर्णिमेला साफसफाई करण्याचा मागचं कारण काय आहे, तर हे कारण सांगितलं की प्रत्येक ग्राम घरा घराघरात गृहिणी असते आणि त्या गृहिणीचे असे काही दिवस असतात की ते घरात निगेटिव्हिटी पसरवतात, निगेटिव्हिटी पसरवतच असतात, नकारात्मकता पसरतच असते. आणि त्यामुळे भलेही आपण वेगळं राहू तरीही आपली घरात लहान मुलं असू शकतात, त्यांच्या थ्रो म्हणा कुठंही म्हणा, पण ही सावली जरी, आणि विषय सांगायचं म्हणजे पाया, आपण घरात पायावर पाय जरी त्या महिलेच्या दिला गेला तरी तो असं सांगितलं गेलं की एवढं एवढं शुद्ध आणि एवढं नाही का, मला तर वाटतं ते नाही का एकदम पुजारी ब्राह्मण मोठे असतात तेच कदाचित पाळतही असतील. पण कसं माहिती आहे का की त्या म्हणजे जेव्हा ह्या दिवसामध्ये जेव्हा देवाकडे देव जायचं आहे कुणाला घरातल्यांना, तर आंघोळ करणे डायरेक्ट देवापुढं बसणे असं काही नियम सांगितले. आणि तेच त्यामुळेच की घरात निगेटिव्हिटी पसरवते, नकारात्मकता पसरते आणि त्यामुळे मग आपली साधना होत नाहीये. कारण आपल्या घरात जी नकारात्मकता, जी ऊर्जा पसरलेली आहे ते आपल्याला एकाग्र राहूच देत नाहीये. एकाग्रता म्हणजे कसं, ती विघ्न विघ्न शक्ती काय म्हटलं, विघ्न देवता निर्माण झालेली असते आपल्या घरामध्ये. आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये ह्या अशा काही चुकांमुळं विघ्न देवता म्हणजे नाही का तिचा वास होत असतो आणि ते वावरत असते. आणि तिला जर नष्ट करायचं असेल, तिला जर आपल्या घरातून घालवायचं असेल, नकारात्मकता जर घालवायची असेल, आपली पूजा, आपला जप तप हे सगळं जर आपल्याला कारणी लावायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्या पौर्णिमेला पूर्णपणे घर स्वच्छ करायचं आहे.
महिलांचे चार दिवस संपल्यानंतर महिलांनी पूर्णपणे आपापल्या पद्धतीनं हे सांगायच्या गोष्टी नसतात पण करायचं असतं, ते अगदी स्वच्छ करायचं आहे आणि नंतरच आपण गोमूत्र वगैरे करून हे सगळं म्हणजे नाही का जे नियमावली आहेत जे पूर्वी सांगितलेल्या लोकांनी ते नियम सगळे पाळूनच आपण जर ह्या सगळ्या नाही का हे नंतर जप तप हे सगळे विषय जर मनोभावे करत राहिला तर आपल्याला जांभळी येणार नाहीये, आपल्या आपल्याला नाही का झोप येणार नाहीये किंवा प्रसन्न वाटेल. तिथं नकारात्मकता टिकूच शकणार नाहीये. जेव्हा स्वच्छता पसरेल, जेव्हा दीप धूप अगरबत्ती हे सगळं आपल्या घरात दिवसातनं एकदा तरी एकदा तरी सकाळच्या आरतीला किंवा संध्याकाळच्या दिवाबत्तीला हे केव्हा ना केव्हा जर घडत असेल तर त्यांच्या घरात नकारात्मकतेचा विषयच येत नाही. त्यांच्या पूर्ण पूजा आराधना सगळे काही अशी अगदी देवापर्यंत पोहोचू शकते आणि आपल्यालाही ते प्रसन्न होतं, त्याचं फळही आपल्याला मिळू शकतं. असं नाही आहे की आपल्याला कुठला व्यत्यय येईल नंतर आपल्याला काही नाही का हे डिस्टर्ब होईल, असं होणार नाही आहे असं सांगितलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत की स्वच्छता ही स्वच्छता सर्वात महत्त्वाची आहे आणि मन शुद्ध आणि अंतःकरणातनं तुम्ही जेव्हा मग जप करायला बसाल, साधना करायला बसाल, कुठला पारायणाला बसाल, तुमचं सर्वच्या सर्व तुमची शक्ती जेवढी तुम्ही शक्ती लावाल तेवढीच्या तेवढी तुमची पोहोचेल स्वामीपर्यंत, इतर देवदेवतांपर्यंत. आणि तुम्ही जे तुम्ही तुम्ही मागितलं नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तर अशी ही प्रभावशाली शक्ती आहे. तेवढं एक म्हणजे नाही का करून पहा, केल्यानंतर आणि हे पाळून पहा या नियम काही की स्वच्छ आणि स्वच्छच ठेवा सर्व. जिथं देव्हारा आहे ते रूम पूर्णपणे स्वच्छ ठेवा. असं नाही आहे की देव्हारा तेवढा लकलक दिसतोय ठीक आहे, पण त्याच्या समोर जर समजा समजा असा अस्ताव्यस्त पडलेला असेल तर तेही पाहण्यासारखं नाही आहे. जाळी जळमट घरात काही ठेवू नका. जिकडं देवारा आहे तिकडच्या साईडनी शक्य असेल तेवढं अगदी सर्वच्या सर्व प्रसन्नच ठेवा, तर पूर्ण रूमच प्रसन्न ठेवा. शक्य असेल तर सर्व घरच प्रसन्न ठेवलं तरीही काही वाईट नाही आहे. किचन वगैरे सर्व व्यस्त व्यवस्थित ठेवलं तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या निमित्ताने का होईना अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करून पहा. मग तुम्हाला या मा महा महालक्ष्मीचं या महालक्ष्मीच्या व्रताचं, महालक्ष्मीच्या तुमच्या पूजा विधीचं, शिवाय आपल्या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण हे जे पारायण सुरू केलेले आहेत याचं, स्वामी सेवेचं सर्वांचं फळ तुम्हाला एकत्रित करून सर्वच्या सर्व तुम्हाला शक्य असेल, नाही शक्य असेल ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल असं सांगितलं गेलं होतं. तेच मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मिळालेली माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.